बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, बापूजींचा एक व्हिडिओ नुकताच प्रदर्शित झाला. 2026-2027 मध्ये भारतात काय होईल, भारत वाचेल का, या शृंखलेतील भाग 5वा आज आपण ऐकणार आहोत. विषय आहे भविष्यामध्ये भयंकर सुनामी आणि तीव्र भूकंप कोण घडवून आणणार, एक सत्य रहस्य. आपण चौथ्या भागामध्ये बघितले की येत्या 4-5 वर्षामध्ये पृथ्वीवर कोणकोणत्या घडामोडी घडणार आहेत आणि त्याला अनुसरूनच हे पुढील ज्ञान आज आपण ऐकणार आहोत अनंत भैया आणि बापूजी यांच्या प्रश्नोत्तर संवादातून. अनंत भैया म्हणतात, Paramshanti. मी मध्येच सर्वांना हे सांगू इच्छितो की आमच्या चॅनलवर 4000 व्हिडिओज आहेत. त्यामध्ये एक प्लेलिस्ट आहे इम्पॉर्टंट व्हिडिओजची, ज्यामध्ये 28 ते 29 व्हिडिओ आहेत. मी श्रोत्यांनाही विनंती करतो हे व्हिडिओ आपण नक्की बघावेत. बापूजी म्हणतात, Paramshanti. आता तर तिसरे जागतिक महायुद्धाच्या नंतर परमाणू बॉम्ब फुटणार. 2029 मध्ये जवळपास ते काल अग्नी सूर्यामध्ये प्रवेश करून काल अग्नी पेटवतील. याच्या समांतर हे सर्व काही सुरू होऊन जाईल. सागरामध्ये तर ते बसलेलेच आहेत. आपण इथे एलियन्सची गोष्ट करत आहोत. ते सागरातूनच धरतीला इतके गदागदा हलवतील की भूकंपही आणतील. अनंत भैया विचारतात, बापूजी हे एलियन्स तर आता देखील खूप येत आहेत, यामागे त्यांचा काही उद्देश आहे का? बापूजी म्हणतात, असे बघा, नेहमी या 5 तत्वांना चालवणारा कोण आहे? शास्त्रात तर लिहिलेलेच आहे, अग्निदेवता, वायुदेवता, आकाश देवता, जलदेवता. तर हे सर्वजण आता मनुष्य बनले आहेत. मी सांगितले ना, नवग्रह देखील मनुष्य बनले आहेत. आता या नवग्रहांना देखील रावण पकडून पकडून मारत होता. त्याच्या झोपण्याच्या खोलीत पलंगाला बांधून तो मारायचा. आणि आता हे तर मनुष्य रूपामध्ये मनुष्य बनले आहेत. वरती त्यांच्या स्वतःच्या ग्रहावर जाण्याची देखील त्यांच्या शक्ती नाही. तसेच या साऱ्या ग्रहांवर बाहेरून आलेल्या एलियन्सनी आता कब्जा केलेला आहे. सांगितले आहे ना, मंगळावर सुद्धा 8000 वर्षापूर्वी परमाणु युद्ध झाले होते. अनंत भैया विचारतात, बापूजी हे सायन्सवाले एखादी टेक्नॉलॉजी काढू शकतात का की ज्यामध्ये आपल्याला मदत होईल? बापूजी म्हणतात, सायन्स तर विनाशकारी असते. विनाशकारी बॉम्ब कोणी बनवले? एलियन्सनीच बनवले ना. मंगळ ग्रहावरून आलेले होते. आता ह्यावर मी हा व्हिडिओ बनवला आहे. अनंत भैया सांगतात, श्रोते हो, आपण लाईफ ऑन मार्स आणि लाईफ ऑन मून हे व्हिडिओज नक्की बघावेत.
बापूजी म्हणतात, आपल्या ब्रह्मांडात सारे वरून दूर दूरवरून आलेले एलियन्स भरलेले आहेत. सारा एक प्रकाश वर्ष पूर्णपणे त्यांनी भरलेला आहे. 0.6 प्रकाश वर्ष एक्सटेंड म्हणजे विस्तारित करूनही ते आहेतच. निराकारी ग्रुपवाले सुद्धा आहेत. अनंत भैया विचारतात, बापूजी ह्यांना आपण कसे ओळखणार? आपण तर सांगितले आहे ना की 160 करोड आत्मे जे 200 कलेमधून आलेले आहेत. बापूजी म्हणतात, आता कसं बरं ओळखणार? जो मनुष्य असेल त्याच्या आत्म्याची ती क्षमता आहे. जेव्हा आत्मा निराकारी बनतो तेव्हा ते माहीत पडते. आत्म्याची निराकारी स्टेज असते. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी जसे हे एलियन्स धरतीच्या खाली जातील, कारण एलियन्स सुद्धा 20, 30, 40 कलेवाले आहेत, काही तर 50 कलेवाले आहेत असे आपले म्हणणे आहे. बापूजी म्हणतात 40 कलेचे आहेत. ह्यावर अनंत भैया म्हणतात, तर आपले सुद्धा हे 200 कलेचे आत्मे जागृत होतील तर या एलियन्सला हे सर्व करण्यापासून रोखू शकतील. बापूजी म्हणतात, जर परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवले, चहूबाजूनी परमशांती पसरेल. ब्रह्मांड, महाब्रह्मांड, संपूर्ण मल्टिवर्स हे सर्वांना परमशांतीचे व्हायब्रेशन स्पर्श करतील. लोकांची बुद्धी शांत होईल तर विनाश थांबू शकतो. तर सर्व काही सकारात्मक पद्धतीने मल्टिवर्सचे परिवर्तन होऊ शकते. परंतु आता हे करणारा कोणीही नाही. आणि आता तर सर्व सूक्ष्म जगतामध्ये भूत, प्रेत, पिशाच या सूक्ष्म जगतामध्ये भरून आहेत. अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदायाचे आत्मे देखील पहिल्यापासून लढत होतेच. आता एलियन्सने देखील त्यांच्याशी संगमत केलेले आहे. ते असे म्हणतात ना की धर्तीवर पाताळाला देखील हलवून टाकतील. एलियन्स पहाडामध्ये सुद्धा बसलेले आहेत. संपूर्ण पहाडाला देखील हलवून टाकण्याचा आता ते विचार करत आहेत. सारे पहाडांवर बसलेले आहेत. ते एकदम एकाच वेळी संपूर्ण पहाडाला हलवतील, मग हे धरतीला देखील हलवतील. पहाड सुद्धा चालेल, सर्व काही जलमग्न होऊन जाईल. अनंत भैया म्हणतात, हे एका धर्मात होणार नाही ना? ते 160 करोड आत्मे 200 कलेचे आहेत ते. बापूजी म्हणतात, ते आत्ताच आले आहेत ना, जास्तीत जास्त 1-2 जन्म झाले आहेत त्यांचे. अनंत भैया म्हणतात, मग ते कोणत्या धर्मात आहेत? हिंदू, ख्रिश्चन की मुसलमान? बापूजी म्हणतात, ते सर्व धर्मामध्ये मिक्स पडले आहेत. जेथे त्यांना चांगले वाटले तिथे ते गेले, कारण की पहिले सूक्ष्मामध्ये राहत होते ना. हे लोक कारण जगतामध्ये पहिल्यांदा महाकारण जगतामध्ये राहिलेले आहेत, नंतर कारण जगतामध्ये आले, नंतर खाली 3 लोकात आले, तर त्यांच्यावर आवरणे देखील चढली आहेत. अनंत भैया म्हणतात, बापूजी अशी शंका वाटते की त्यांची जागृती कशी होईल? विदेशवाल्यांना तर आपली भाषा देखील माहिती नाही. बापूजी म्हणतात, जर बेहदच्या कलेचे 9 लाख आत्मे जागृत होत नाहीत तर आपण दुसऱ्यांबद्दल काय बोलणार?
अनंत भैया म्हणतात, हे अगदी सत्य बोललात बापूजी. बापूजी म्हणतात, बेहदच्या कलेच्या 9 लाख आत्म्यांनी जागृत व्हावे. अनंत भैया म्हणतात, आपले ज्ञान इतक्या दोन्हापर्यंत पोचले आहे. जवळपास 16 करोड व्हिजिटर झाले आहेत. बापूजी म्हणतात, खूप येतात खूप जातात, परंतु मायेमध्ये फसले आहेत ना. अनंत भैया म्हणतात, बुद्धी म्हणजे आपल्या ब्रह्मांडाचे ज्ञान समजण्याची, ब्रह्मज्ञान समजण्याची नाही, आत्मज्ञानापर्यंत सुद्धा हे पोहोचणार नाहीत. बापूजी म्हणतात, आत्मज्ञान घेतले तर ब्रह्मज्ञान मिळेल. अनंत भैया विचारतात, तर ते एवढ्या मोठ्या पातळीवर कसे काय पोहोचतील? बापूजी म्हणतात, असे बघा, ब्रह्मज्ञानी, महाब्रह्मज्ञानी, परम महाब्रह्मज्ञानी, बेहदचे ब्रह्मज्ञानी असतील. बेहदच्या विश्वाचा आदी, मध्य आणि अंतचे ज्ञान जाणून घेतील तर हे सर्व काही समजेल. तर आता जे होणार आहे याची कोणी कल्पना देखील करू शकणार नाही. अनंत भैया म्हणतात, बापूजी, तसे तर तुम्ही माझ्या सर्वच प्रश्नांची उत्तरे दिलीत. आता तुम्ही स्वतः काही सांगू इच्छित आहात जे मी विचारले नाही तर ते कृपया सांगावे. बापूजी म्हणतात, बस एकच आहे की आता आत्म्याला वाचवण्याची वेळ आहे. शरीर नाही, शरीर तर कोणाचेही वाचणार नाही. संपूर्ण मल्टिवर्समध्ये कोणाचेही शरीर वाचणार नाही. मग ते ब्रह्मांड असो, महाब्रह्मांड असो, परम महाब्रह्मांड असो, मल्टिवर्स असो, आत्म्याची गोष्ट आहे. आत्म्याने आत्मस्वरूप बनून ज्ञान घ्यावे, ब्रह्मज्ञान घ्यावे, बेहदचे ब्रह्मज्ञानी बनावे, बेहदच्या सर्वोच्च परमात्म्याकडून ज्ञान जाणून घ्यावे, ज्ञानी आत्मा बनावे, सर्वोच्च परमात्म्याकडून आत्म्यामध्ये शक्ती घ्यावी, त्याच्याशी योग लावावा. योग म्हणजे कनेक्शन. आत्मा परमात्म्याचे कनेक्शन म्हणजे योग. आत्मस्वरूप बनून सर्वोच्च परमात्म्याकडून सर्वोच्च परमधामामध्ये त्याचे स्मरण करून सर्वोच्च परमधामातून बेहदच्या कलेची शक्ती आत्म्यामध्ये उतरावावी तर आत्मा वाचेल, नाहीतर आत्मा सुद्धा वाचणार नाही. तुम्ही शांत स्वरूप होणार, परमानंदात राहून सारी दुनिया जळत असेल, तिसऱ्या महायुद्धात जळत राहील, काल अग्नीमध्ये जळत राहील, तेव्हा तुम्ही 200 कलेच्या परम लाईटच्या गोळ्यामध्ये राहून परम शांत 200 कलेची परमशांती मिळवेल. किती? 1 कलेची नाही, 2 कलेची नाही, 10 कलेची नाही, 16 कलेची नाही, तर 200 कलेची परमशांती. परम आनंदात राहून हे सर्व बघाल आणि दिव्य ज्ञान, दिव्य दृष्टी प्राप्त होईल. दिव्य ज्ञानानेच दिव्य दृष्टी येईल.
तुम्ही सर्व निरीक्षण करणार. वेळ हीच खरी ओळख आहे. वेळेची ओळख होईल आणि पटकन तुम्ही सगळ्यात पहिले आत्मज्ञान, नंतर ब्रह्मज्ञान, त्यानंतर महाब्रह्मज्ञान, परम महाब्रह्मज्ञान, बेहदचे परम महाब्रह्मज्ञान आणि ज्ञानाने बेहदच्या परमपित्याला, सर्वोच्च परमात्म्याला जाणून जे सुप्रीम कल्की अवताराबद्दल बोलत आहेत, चर्चा करत आहेत, ते अनुभवाल. त्या सुप्रीम कल्की अवतारावरील व्हिडिओ आधी समजून घ्या. जे होणार आहे त्याची तर कोणी कल्पनाही करू शकणार नाही. जे ज्योतिषी सांगत आहेत हे होणार ते होणार, ते बिचारे सूक्ष्म जगतवाले जे जाणत आहेत ते ज्योतिषी येथील सूक्ष्म जगतवाल्यांकडून बोलावून घेत आहेत. परंतु खरोखर प्रत्यक्षात जे होणार आहे ते जे बेहदचे ब्रह्मज्ञानी असतील त्यांनाच माहिती पडेल. अनंत भैया म्हणतात, मी सर्वांना हे सांगू इच्छितो की बापूजींचे चॅनल हे आत्मज्ञानावर आहे, ब्रह्मज्ञानावर आहे, बेहदच्या ब्रह्मज्ञानावर आहे. आमचे चॅनल ज्योतिषवाले नाही. बापूजी त्यांच्या दिव्य दृष्टीने जे बघतात ते आम्हाला सांगतात की येणाऱ्या काळाला सामोरे जाण्यासाठी सगळ्यांना तयार व्हावे लागेल. या चॅनलवर आमचे रोज रात्री 10 ते 11 लाईव्ह मेडिटेशन असते. आमचे 1200पेक्षा जास्त व्हिडिओ आलेले आहेत. तसेच आमच्या परमशांती मोटिवेशन अँड मेडिटेशन या दुसऱ्या चॅनलवर सकाळी 5:30 ते 6:30 वाजता साक्षी बहनजी मेडिटेशन करून घेतात. तसेच आमचे एक पुस्तक आहे लाईफ इन मल्टिवर्स, जे आता 15 भाषेमध्ये आले आहे. हिंदी आणि इंग्लिशमधील आपण आमच्या वेबसाईटवर जाऊन निशुल्क डाउनलोड करू शकता. वेबसाईट आहे www.paramshanti.org. Description बॉक्समध्ये सर्व link, WhatsApp number, email ID दिलेला आहे. anant@paramshanti.org. आपण ह्या ज्ञानमार्गात अग्रेसर व्हावे. बापूजी 1997 पासून समस्त विश्वात परमशांती पसरवण्याचे कार्य करत आहेत. आता ही वेळ महाजागृतीची आहे. आमचे हे अभियान आत्मजागृतीचे अभियान आहे. तर आता ती वेळ आलेली आहे महापरिवर्तनाची. बापूजी आपले खूप खूप धन्यवाद. बापूजी म्हणतात, बस परमशांती. आता अजून वेगळे काय सांगणार. अनंत भैया म्हणतात, सर्व दिव्य आत्म्यांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, शक्य असेल तेवढे चॅनलला सपोर्ट करा. या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ संपूर्ण दुनियेमध्ये पाठवून बेहदचे अविनाशी भाग्य प्राप्त करा. या चॅनलसाठी यथाशक्ती सेवा करा. बेहदची परम महाशांती. Thank you so much. Paramshanti. श्रोते हो, हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.